कुठेतरी कुरिअर टाकायला जातो, कोण पेपर टाकायला जातो, आम्ही बँजो वाजवला.
तर नमस्कार मंडळी, जय गणेश. मी साहिल महाडिक. इथून नको सुरुवात करूया, ज्याच्या आशीर्वादाने या सर्वाला सुरुवात झाली त्याच्याकडे जाऊया आपण. तर नमस्कार मंडळी, तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आणि आजचा ब्लॉग वगैरे नसणार आहे, तुम्हाला माहितीच आहे, डॉक्युमेंटरी असणार आहे. तर ही डॉक्युमेंटरी आपल्या लालबाग बीट्सच्या जर्नीची आहे. जर्नी म्हणजे तुम्हाला माहितीच आहे, आपला लालबाग बीट्स दरवर्षी नवीन नवीन टी शर्ट छापत असतो गणपतीच्या हंगामासाठी. त्याला आम्ही चिलखत म्हणतो. एकदा अंगावर परिधान केलं की आमच्यात ताकद येते, जोश येतो. तर या चिलखताबद्दलची माहिती, हे चिलखत दोन हजार चौदा पासून आम्ही बनवतोय, तर त्याचीच माहिती तुम्हाला आम्ही या व्हिडिओमध्ये सर्व देणार आहोत. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मंडळी, आता दर्शन झालेलं आहे आपल्या लाडक्या लालबागच्या राजाचं आणि आता करूया आपण व्हिडिओला सुरुवात. तर आजचा काय व्लॉग वगैरे नसणार आहे, आजची डॉक्युमेंटरी असणार आहे. यात लालबागच्या राजाच्या आशीर्वादाने काही वर्षांपूर्वी इकडेच राहणाऱ्या स्थानिक मुलांनी एक बँजो ग्रुप चालू केला, त्याचं नाव लालबाग बीट्स आणि त्याला आज तुम्ही भरभरून प्रेम देताय. तर त्यांचीच आज आपण जर्नी पाहणार आहोत, टी शर्टची जर्नी पाहणार आहोत.
आमच्या विभागातला चिंतामणी आणि आमच्याच विभागातला लालबाग बीट्स, त्या चिंतामणीला लालबाग मधनं जाताना काहीतरी मानवंदना दिली पाहिजे म्हणून.
तर याच आपल्या लाडक्या चिंचपोकळीच्या चिंतामणीला लालबाग मधून जाताना काहीतरी सलामी द्यावी म्हणून लालबागच्या मुलांनी केलेली ही परंपरा सुरू, लालबाग बीट्सनी केलेली परंपरा सुरू आज इतक्या प्रमाणात वाढलेली आहे. तर मंडळी, विषय असा होता की सर्वात पहिली जी लालबाग बीट्सनी जी टी शर्ट छापली, ट्रेंड मार्केटमध्ये बहुतेक माझ्या मते तरी लालबाग बीट्सनीच आणलाय. तुम्हाला माहीत असेल तर तुम्ही कमेंट करू शकता, पण माझ्या मते तरी हा ट्रेंड, टी शर्टचा ट्रेंड लालबाग बीट्सनीच आणलाय मार्केटमध्ये. तर आपली पहिली टी शर्ट होती, तुम्हाला स्क्रीनवर फोटो दिसत असेल, येल्लो कलरची प्लेन टी शर्ट होती आणि त्याच्यावर फक्त लालबाग बीट्स नाव होतं. तर याच उद्देशाने चालू झालेली लालबाग बीट्सची चिंचपोकळीला चिंतामणीला मानवंदना देण्याची परंपरा आणि चिंतामणीचं आगमन म्हणजे काहीतरी नक्कीच हटकं झालं पाहिजे आणि असा विचार करून आपल्या काही कलाकारांनी ती बनवली आपली लालबाग बीट्सची टी शर्ट. आणि ही आपली दुसरी टी शर्ट दोन हजार पंधराची टी शर्ट आहे. ही सेक्सोफोनवाली टी शर्ट म्हणतात त्याला आमच्या भाषेत. प्रिंटिंगवाली पहिली टी शर्ट होती. प्रिंट बघा याची. आणि I think सगळ्या बँजोवाल्यांची पहिलीच टी शर्ट असेल. बँजोमध्ये ट्रेंड आणलेली लालबाग बीट्सची प्रिंटिंगवाली पहिली टी शर्ट असेल आणि माझी फेवरेट पर्सनली होती. एवढं भर गर्दीत फक्त मी लालबाग बीट्सला बघायला आलेलो दोन हजार पंधराला. दरवर्षीच यायचो, दोन हजार तेरा चौदाला पण आलेलो आहे, पण दोन हजार पंधराला टी शर्ट वगैरे छापलं होतं, थर्माकॉलचं नाव लावलं होतं. असा लोगो नव्हता तेव्हा, छोट्याशा बोर्डवर थर्माकॉलमध्ये नाव लिहिलेलं. आणि तर लालबाग बीट्सनी ज्याचं नाव आपल्या श्रीमस्तकावर धारण केलंय तोच हा चिंचपोकळीचा चिंतामणी, ज्याच्यामुळे तुमचा लाडका लालबाग बीट्स नावारूपाला आला, तोच हा चिंचपोकळीचा चिंतामणी. याचं दर्शन करा. आणि दोन हजार पंधराची टी शर्ट सगळ्यांना तुम्हाला भरपूरच आवडली. त्याच्यानंतर वेळ आली दोन हजार सोळाच्या गणेशोत्सव हंगामाची. आणि गणेशोत्सव हंगाम म्हटल्यावर आपल्या वर्षाची सुरुवात असते, त्यामुळे काहीतरी नवीन हटके दरवर्षीच लालबाग बीट्स करत असतो. तर दोन हजार सोळाची टी शर्ट दुसरी टी शर्ट होती आपली, त्याच्यामुळे काहीतरी हटकेच करायचं होतं आणि सर्व टीम लागली त्यासाठी की नवीन टी शर्ट बनवायचे, नवीन डिझाईन्स. आणि आपण कधीच कोणाचं कॉपी केलं नाही, त्याच्यामुळे स्वतःचे पॅटर्न्स आपण स्वतः बनवतो. तर यासाठी सर्व टीम लागलेलीच होती. आणि दोन हजार सोळाची टी शर्ट तिला पण तुम्ही भरपूर भरपूर प्रेम दिलं. आणि मला सगळ्यात जास्त म्हणजे एकदम अतिप्रिय एवढ्या बारा टी शर्टमध्ये जर कुठली टी शर्ट एकदमच पाहिजे असेल, एकदमच भरपूर आवडली असेल तर ही टी शर्ट आहे. फक्त प्रिंट बघा तुम्ही, कोणाचं डोकं आहे ते नाही माहिती, पण एकदम कपडा पण छान होता आणि एकदम भारी. ही जॉनी दादाची टी शर्ट आहे, माझ्या साईजची नाही ना तर मी धापणारच होतो ही. आणि दोन हजार सोळाच्या उत्तम भारी टी शर्ट नंतर ही आली दोन हजार सतराची टी शर्ट. आपली एक पद्धत आहे की दरवर्षी आपण एकविरा आईच्या चरणी जातो आणि टी शर्टची ओपनिंग करतो. हिची पण तशीच ओपनिंग केली होती, प्रत्येक टी शर्टची आपण तशीच ओपनिंग केली आहे. लालबाग पराय, लालबाग पराय म्हटलं की आपसुकच तोंडातून निघतं ते गिरणगाव. गिरणगाव यासाठी म्हटलं जातं की आमच्या लालबाग पराय विभागातल्या गिरण्या, त्या गिरण्या जरी आता बंद झाल्या असल्या तरी आमच्या मनामध्ये त्यांच्या आठवणी नेहमीच आहेत. गिरणगावच्या मुलांनी सोन्यासारखा इतिहास रचला आणि आली आपली दोन हजार अठराची सोन्याहून पिवळी टी शर्ट. ही टी शर्ट बघा, आणि ही सोन्याहून पिवळी दोन हजार अठराची आपली T shirt, your dream is live, Lalbaug बीट्सची चौथी टी शर्ट. आणि लालबाग परायकरांना तर गणेशोत्सवाचा क्रेज बारा महिनेच असतो, तीनशे पासष्ट दिवस आमच्या मनात बाप्पा असतोच. आणि अशाच मनस्थितीत चिंतामणीचं होतं शंभरावा वर्ष आणि लालबाग बीट्स एकदम एक्सायटेड होता. लालबाग बीट्सने फुल सेटअप लावला होता चिंतामणीच्या आगमनाला आणि आपली ही टी शर्ट होती.
आपला लाडका चिंचपोकळीचा चिंतामणी आणि लालबाग बीचची शंभराव्या वर्षी चिंतामणीला मानवंदना देतानाची ही T-Shirt. भरपूर मजा केली होती, एकदम क्रेजच वेगळा होता शंभराव्या वर्षी. मी पण एक दोन गाणी वाजवलेली आहेत चिंतामणीला, ती युट्यूबला अजून व्हिडिओ आहे, तुम्ही बघू शकता. आणि ही शंभराव्या वर्षी चिंतामणीला मानवंदना देतानाची ही आपली खास T-Shirt होती. एकदम दोन हजार एकोणीसला चिंतामणी वाजवला शंभराव्या वर्षीचा. आणि त्याच्यानंतर काही अशी परिस्थिती निर्माण झाली, दोन हजार वीसला कोरोना आला, पॅन्डेमिक आला, त्याच्यामुळे सर्व काही बंद झालं होतं. सर्व कलाकारांचं वादन बंद होतं, मूर्तिकारांचा गणेश मूर्ती बनवणं वगैरे पण बंद होतं. त्याच्यामुळे भरपूर प्रॉब्लेम झाले दोन तीन वर्ष तरी, म्हणजे काही कोणताच उत्सव आपल्याला करता आला नाही. आणि कोरोना काळानंतर नुकताच उत्सव वगैरे सर्व चालू झालेलं. हळद वगैरे म्हणजे गणपती बाप्पाला तर परमिशन नव्हतीच त्या काळात, हळदी वगैरे सुरू झालेल्या आणि त्यावेळेला पण छापलेली पिंकवाली T-Shirt. आणि पहिल्यांदाच आपण हळदी हंगामाला T-Shirt छापली होती. आता आपण दरवर्षी गणपतीचंच छापायचो आणि ती T-Shirt वर्षभर वापरायचो. लॉकडाऊन नंतर लगेचच बाप्पाचं आगमन झालं होतं दोन हजार बावीस मध्ये आणि इकडूनच आपण कफ परेडचा राजा वगैरे वाजवलं होतं आगमन, त्यामुळे इथे शूट करतोय. आणि ही दोन हजार बावीसची जेव्हा नुकताच बाप्पा लॉकडाऊन नंतर यायला लागला होता आपला, तेव्हाची T-Shirt आहे दोन हजार बावीस. ही रंगली आहे थोडीशी, बेंदूरच्या कॉलला आमची खराब झाली, त्याच्यानंतर कलर नव्हता जात. गिरणगावचा राजा सार्वजनिक उत्सव मंडळ यांनी एक लालबाग बीचला सुवर्ण संधीच म्हणता येईल, त्यांच्या बाप्पाच्या आगमनात वाजवायला संधी दिली. आणि पुन्हा एकदा जसं चिंतामणीचं आगमन आपण गाजवत होतो तशी आम्हाला लालबागमध्ये गाजवण्याची संधी भेटली. याच रस्त्याला आपण इकडे वाजवलो. आणि हीच लालबाग बीचची दोन हजार तेवीस ची गणेशोत्सव हंगामाची T-Shirt. आणि ही जागा तुम्हाला सांगायची गरज नाही, तुम्ही लोक चांगले ज्ञात असाल, या जागेशी ओळखून असाल. मागच्या वर्षी आपण गिरणगावच्या राजाचं आगमन या इकडेच गाजवलेलं.
सगळ्यांनी भरपूर प्रेम दिलेलं ही टी शर्ट दोन हजार चोवीसची लालबाग बीच गणेशोत्सव हंगामाची दोन हजार चोवीसची टी शर्ट. तिची पण ओपनिंग आपण एकविरा आईच्या चरणाशीच केली होती, तुम्ही ब्लॉगमध्ये बघितलं. तुमचे प्रयत्न मनापासून असले की देवी तुम्हाला साथ देतो, याचं उत्तर आम्हाला मागच्या वर्षी भेटलं. आणि गेली बरीच वर्ष आपली जुनी मंडळी, जुनी पिढी आपली भरपूर मेहनत घेतात, त्यांनी आम्हाला सगळं डायरेक्ट हातात आणून दिलंय. त्याच्यामुळे आम्हाला काहीच करायची गरज नाही, आम्हाला फक्त ते जपायचं आणि ते जपण्याचा आम्ही पुरेपूर प्रयत्न करतो. आतापर्यंतचा प्रवास तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. आपण भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Bye T shirt card.